अशी तर्री आलेली आहे. गव्हाचं पोतं आहे, खालचं देखील सगळं ठिकाणी बिर्याणी मसाला हे मी आधीच भिजवून. नमस्कार मैत्रिणींनो, Soham Arya Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक असे स्वागत. तर मैत्रिणींनो, हे बघू शकताय तुम्ही, छोटंसं किचन ओटा आहे. किचन रूम तशी पाहायला गेली तर फार छोटी आहे, त्यामुळे किचन ओटा देखील असा छोटासा आहे. तर किचन ओटा जो आहे तो मी क्लीन करणार आहे. किचन ऑर्गनायझेशन जे आहे ते तुम्ही याला म्हणू शकता. छोटासा आहे अगदी. या ठिकाणी बरेचसे डाग वगैरे पडलेले आहेत, हे देखील मला स्वच्छ करून घ्यायचे आहेत. आणि याच्या ठिकाणी काही पोते आहेत, त्याच्यामध्ये काही भांडे आहेत, तर हे भांडे वगैरे रिकामे करायचे आहेत. त्याच्यामध्ये डब्बे वगैरे ठेवलेले आहेत, त्याच्यामध्ये देवाचं जे रॅक आहे ना ते ठेवलेलं आहे, गव्हाचं पोतं आहे. तर हे सगळं मला आधी स्वच्छ करून घ्यायचं आहे. देवाचं काही साहित्य आहे जे मी इथं ठेवलेलं आहे, याच्यामध्ये हळदी आणि कुंकूच्या ज्या वाट्या आहेत त्या तशाच या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. गॅसचं स्टँड आहे, हे देखील स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि इकडे कांदा बटाट्याचं स्टँड जे आहे ते ठेवलेलं आहे, याला देखील क्लीन करायचं आहे. तर या ठिकाणी ठेवलेला आहे मिक्सर, मिक्सर वगैरे स्वच्छ करून घेतलेला होता. तर बघू शकता अशा पद्धतीने हा छोटासा किचन ओटा आहे जो मी आज ऑर्गनाईज करणार आहे. जास्त काही नाही, जे बेसिक गोष्टी लागतात आपल्याला स्वयंपाक बनवण्यासाठी त्याच मी किचन ओट्यावरती ठेवणार आहे. किचन ओटा अगदी क्लीन केलेला आहे. या ठिकाणी तेलाचं पॉकेटसाठी डब्बा जो आहे तो धुतलेला नाही, के तेलाची केटली धुतलेली नाही. आणि या ठिकाणी आहे चहापुडा, छोटंसं पॅकेट आणलेलं आहे, कॉफी वगैरे हे पण ठेवायचं आहे. मसाला डबा मात्र स्वच्छ केलेला आहे. गॅस ओटा देखील स्वच्छ करून घेतलेला आहे, गॅस स्वच्छ केलेला आहे. पाण्याची भांडी भरून घेतलेली आहेत, ही जी भांडी आहेत ती घासलेली आहे. अगदी छोटासा किचन ओटा आहे, त्याचप्रमाणे मी हे सेट केलेलं आहे. खालचं देखील सगळं स्वच्छ केलेलं आहे, याच्या खाली सगळं रिकामं केलेलं आहे. गॅसचं स्टँड देखील स्वच्छ केलेलं आहे. किचन ओटा जो आहे तो आवरायचा झालेला होता. आणि आता म्हटलं की मुलांसाठी मस्त अशी स्पायसी व्हेजिटेबल पुलाव जो आहे ना तो बनवावा. सध्या पाऊस जो आहे तो देखील पडत आहे, तर पावसामध्ये अशी गरमागरम खिचडी असेल आणि याच्यावरती थोडंसं जर तूप टाकलेलं असेल तर खूप मस्त असं जेवण होतं. तर याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या देखील वापरू शकता.
तर फोडणी वगैरे केलेली आहे, टोमॅटो आणि बटाटा जो आहे तो टाकलेला आहे. मुलांना बटाटा जो आहे तो जास्त आवडतो, त्यामुळे मोठे मोठे असे काप बटाट्याचे टाकलेले आहेत. मोठे मोठे काप टाकल्यामुळे हॉटेलमध्ये जशी लागते ना त्या पद्धतीने ही बिर्याणी तयार होते आणि मुलांना फार आवडते. तर यासाठी काय घेतलेलं आहे बघा, एक कप बासमती राईस घेतलेला आहे आणि वीस मिनिट तांदूळ जे आहेत ते मी भिजवून ठेवलेले होते याच्यापूर्वीच. त्याच्यामध्ये थोडीशी मुगाची डाळ जी आहे ती टाकलेली आहे आणि दोन कप पाणी लागतं, एक कांदा घेतलेला आहे, टमाटा घेतलेला आहे आणि बघा एक कप मिक्स व्हेजिटेबल तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. तर याच्यामध्ये तुम्ही गाजर घेऊ शकता, वाटाणे असतील तरी देखील चालतात, कॉलीफ्लॉवर घेऊ शकता, टोमॅटो, मी या ठिकाणी एक वांगा जो आहे तो देखील टाकलेला आहे. हिरव्या मिरच्या जे आहेत ते या ठिकाणी दोन ते तीन वापरले आहेत. एक जिंजर आणि गार्लिकचं जे पेस्ट आहे ते देखील तुम्ही टाकू शकता. मी फक्त गार्लिक जे आहेत ते बारीक चॉप करून टाकलेले आहेत. दोन टेबलस्पून या ठिकाणी तेल लागतं आणि बघा तुम्ही या ठिकाणी तूप देखील वापरू शकता. तर अशा पद्धतीने ही जी बिर्याणी आहे ती तयार होते, खूप मस्त असे लागते. या ठिकाणी सगळ्या प्रकारचे गरम मसाले घेतलेले आहेत, बिर्याणी मसाला आहे, थोडंसं या ठिकाणी ना पावभाजी मसाला घेतलेला आहे, त्याच्यामुळे याची चव जी आहे ती थोडीशी वेगळी लागते. डाळवं वगैरे घेतलेले आहेत, वटाणे माझ्याकडे नव्हते. मुलांना अशा पद्धतीची झटपट खिचडी फार आवडते. छोटा कुकरमध्ये खिचडी केल्यानंतर लगेच होते, कमी वेळ लागतो आणि लवकरात लवकर ही खिचडी जी आहे ती तयार होते. जे बेसिक मसाले आहेत तेच याच्यामध्ये वापरलेले आहेत. थोडंसं वेगळा मसाला यामध्ये वापरलेला आहे, सांबार मसाला आणि पावभाजी मसाला. याच्यामुळे या बिर्याणीची चव खूप छान लागते. सांबार मसाला वापरल्यामुळे तर खूपच मस्त अशी लागते. पावभाजी मसाला नसेल तुमच्याकडे तरी चालतो, मात्र सांबार मसाला टाकून तुम्ही बघा, ही खिचडी खूप मस्त अशी लागते. तर तांदूळ जे आपण भिजवलेले होते ते याच्यामध्ये टाकायचे आहेत. तेलावरती छान असं तीन ते चार मिनिट परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच त्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. तांदूळ जे आहेत ते तेलामध्ये परतल्यामुळे चव छान लागते. शेंगदाणे जे आहेत ते टाकलेले आहेत. तर या ठिकाणी मसाला डबा जो आहे तो मी छान असा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. सगळे मसाले याच्यामध्ये भरलेले आहेत, जे रोजचे मसाले लागतात ते याच्यामध्ये टाकलेले आहेत. शेंगदाणे वगैरे बघा आपल्याला सतत लागतात, त्यामुळे शेंगदाणे देखील मी मसाल्याच्या डब्यामध्येच थोडेसे टाकलेले आहेत. तर या ठिकाणी बघू शकताय मस्त असा कलर आलेला आहे. आता याच्यामध्ये जे आपण भिजवून ठेवलेले तांदूळ होते ते टाकायचे आहेत, मिक्स करून घ्यायचं आहे. मात्र या ठिकाणी तीन ते चार मिनिट छान असं तेलावरती परतून घ्यायचं आहे. भात बघा मस्त असा छान तयार होतो याच्यामुळे.
काय तुम्ही मस्त अशी तर्री आलेली आहे, मस्त अशी खिचडी जी आहे त्याला तुम्ही खिचडी म्हणू शकता, बिर्याणी म्हणू शकता, मसाले भात म्हणू शकता. मस्त असं तयार झालेलं आहे. छान अशी तर्री आलेली आहे, उकळी येत आहे. आता याला लावून घेते टोपण, कुकरचं टोपण लावून दोन शिट्ट्या.
बाहेर जर पाऊस पडत असेल आणि अशा पद्धतीची झटपट खिचडी जर आपण बनवलेली असेल ना तर मुलं अगदी आवडीने खातात. त्याचबरोबर जे मोठी माणसं आहेत त्यांना देखील अशा पद्धतीची खिचडी फार आवडते. ही खिचडी जी आहे ती मोठ्यापासून लहानांपर्यंत सर्वांनाच आवडते. याच्यावरती थोडंसं तूप टाकलेलं असेल, सोबत पापड लोणचं असेल ना तर मग मस्त असा बेत जो आहे तो जेवणाचा तयार होतो. तुम्ही lunch बरोबर किंवा dinner मध्ये देखील ही खिचडी ना खाऊ शकता. खूप मस्त अशी ही खिचडी तयार होते. हे जे पाण्याचे हंडे आहेत ते किचन ओट्यावरती ठेवायचे आहेत. धुवून घेतलेलं आहे, मात्र याच्यावरचे डाग काही जात नाही. दोन ते तीन वेळेस याला क्लिनिंग करावं लागेल तेव्हा याला शायनिंग येईल. तर या ठिकाणी जे स्वयंपाकाचं पाणी आहे ते देखील भरून घेतलेलं आहे. सकाळी बोर चालू केल्यानंतर आधी स्वयंपाकाचं पाणी, देवपूजेचं पाणी जे आहे ते भरून घेते. गॅसचं जे स्टँड आहे ते देखील धुवून घेतलेलं आहे. जी काही किचनची भांडी असतात बघा स्वयंपाक केल्यानंतर ती लागलीच धुवून घेते, त्यामुळे किचन ओटा स्वच्छ राहतो.
खिचडी जी आहे ती तयार झालेली आहे. आता बघूयात कशी होते.
कुकर थंड झाल्यानंतर मुलांना खिचडी जी आहे ती मी देत आहे. तर बघा या ठिकाणी चिकट अशी मस्त खिचडी झालेली आहे. मुलांना अशाच पद्धतीची खिचडी आवडते. जर तुम्हाला मोकळी खिचडी पाहिजे असेल तर याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण मात्र थोडंसं कमी ठेवा. आणि हो, या ठिकाणी बघा तुम्ही गार्निशिंग करण्यासाठी कोथिंबीरचा वापर करू शकता. गरमागरम ही खिचडी खूप चवीला छान लागते. याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी देखील वापरू शकता. मुगाची डाळ तर खूपच आरोग्याला पौष्टिक असते. आणि हे बघा उपमा जो आहे याला तुम्ही उपीट देखील म्हणू शकता. तर त्याची तयारी मी करून घेत आहे. मुलांना जास्त काही खायचं नव्हतं, लाईटली पाहिजे होतं. संध्याकाळी म्हटलं की आज चला उपमा बनवूयात. तर या ठिकाणी रवा वगैरे भाजून घेतलेला आहे, कांदा बारीक चिरलेला आहे, कढीपत्ता आणि त्याबरोबर शेंगदाणे देखील घेतलेले आहेत. तर याच्यामध्ये तुम्ही थोडीशी उडदाची डाळ जर टाकलीत ना तरी देखील या उपम्याला चव खूप छान लागते. रवा अगदी खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर फोडणी वगैरे करून घ्यायची आहे. आर्याला पिवळ्या रंगाचं उपीट जे आहे ते आवडत नाही, मला मात्र पिवळ्या रंगाचं उपीट जे आहे ते खूप चवीला आणि खूप आवडतं. गरमागरम उपीट आणि त्याच्यावरती थोडीशी दही टाकली ना खूप मस्त असं उपीट लागतं. सकाळचा ब्रेकफास्ट जो आहे तो अगदी मस्त असा होतो. तर खूप छान असं उपीट जे आहे ते आई बनवते. मला आईच्या हातचं उपीट फार आवडतं. या ठिकाणी फोडणी वगैरे झालेली आहे, याच्यामध्ये कांदा टाकलेला आहे, कढीपत्ता, कोथिंबीर जी आहे ती तुम्ही शेवटी देखील गार्निश करण्यासाठी टाकू शकता. फोडणी वगैरे झालेली आहे. फोडणी झाल्यानंतर गरम पाणी जे आहे तेच याच्यामध्ये टाकायचं आहे. उकळी आल्यानंतर याच्यामध्ये जो भाजून घेतलेला रवा आहे तो टाकायचा आहे. हळद जी आहे ती थोडीशी या ठिकाणी आणखीन टाकलेली आहे. मस्त असा कलर आलेला आहे. आता याच्यामध्ये जो रवा आहे ना तो टाकून छान असं घोटून घ्यायचं आहे. मग बघा उपीट जो आहे ते आपलं लागलीच तयार होतं. लहानपणी बघा कधी कधी काय व्हायचं की संध्याकाळी वगैरे जेवण करावं वाटायचं नाही, सकाळी पोळी भाजी, मग संध्याकाळी पण परत पोळी भाजी किंवा खिचडी. मग कधीतरी म्हणायचं की गरमागरम असं उपीट वगैरे आई मला दे, तर आई असं मस्त गरमागरम उपीट जे आहे ते बनवायची. याच्यावर थोडंसं दही टाकलं ना खूप मस्त लागतं. बघा सकाळी किंवा संध्याकाळी देखील हे खायला मस्त आहे. मला तर दोन्ही वेळेस दिलं तर हे उपीट आवडतं. गरमागरम उपीट जे आहे ते तयार झालेलं आहे. आता मुलांना प्लेटमध्ये देऊन घेते. याच्यावरती थोडीशी दही जी आहे ती टाकलेली आहे. खूप मस्त गरमागरम हे उपीट तयार झालेलं आहे.
जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन फ्रेंड्स असतील तर चॅनलला देखील सबस्क्राईब जरूर करा. तर चला मग भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना ओम नमः शिवाय.